राज्यातल्या हाय व्होल्टेज अशा विधान परिषदेच्या निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. अकरा जागांसाठी बारा उमेदवारांमध्ये झालेल्या या लढतीत महायुतीचे नऊ पैकी नऊ उमेदवार निवडून आलेत, तर महाविकास आघाडीत शरद पवार गटाचे पुरस्कृत उमेदवार शेकापचे जयंत पाटील यांचा पराभव झालाय. आपले तिन्ही उमेदवार निवडून येण्याचा विश्वास असलेल्या महाविकास आघाडीसाठी हा जोरदार धक्का मानला जातोय. दुसऱ्या पसंतीच्या मतदानामध्ये भाजपचे सदाभाऊ खोत, ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर आणि शेकापचे जयंत पाटील यांच्यामध्ये चुरस होती. यामध्ये सदाभाऊ खोतांनी पहिला नंबर पटकावला, तर शेकापच्या जयंत पाटील यांचा मात्र इथं पराभव झालाय. ठाकरेंचे नार्वेकरही विजयी झाले. महायुतीत तिन्ही पक्षांना आपापल्या उमेदवारांसाठी मतांची जुळवाजुळव करावी लागली होती, पण त्यांचे सगळे उमेदवार निवडून आल्यामुळे महाविकास आघाडीच्या आमदारांकडूनच क्रॉस वोटिंग झाल्याचं निश्चित मानलं जात आहे. महाविकास आघाडीची एकूण बारा मतं फुटल्याचं आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे. यात काँग्रेसची तब्बल सात ते आठ मतं असल्याचं सांगण्यात येत आहे. काँग्रेसची मतं फुटल्यामुळं जयंत पाटील यांचा पराभव झाल्याचं बोललं जात असलं तरी जयंत पाटील यांच्या पराभवाचं आणि पर्यायानं महाविकास आघाडीच्या पराभवाचे खरे विलन हे उद्धव ठाकरे असल्याची चर्चा पण होतीये. यामागची नेमकी कारणं काय आहेत? खरंच उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीच्या पराभवाचे विलन ठरलेत का? समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. जयंत पाटील यांच्या पराभवासाठी उद्धव ठाकरे विलन असल्याचे आरोप होत आहेत. त्याचं पहिलं कारण म्हणजे मिलिंद नार्वेकरांना ठाकरेंनी दिलेली उमेदवारी. विधान परिषदेच्या अकरा जागांवर महायुतीचे नऊ तर महाविकास आघाडीचे दोन उमेदवार आले असते तर ही निवडणूक बिनविरोध झाली असती. काँग्रेसकडे असलेल्या आमदारांच्या संख्याबळानुसार त्यांचा एक आमदार निवडून येत होता हे निश्चित होतं. पण शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे स्वबळावर आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी पुरेसा आमदारांचं संख्याबळ नव्हतं. हीच बाब लक्षात घेऊन शरद पवारांनी शेकापच्या जयंत पाटील यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे ही निवडणूक आता बिनविरोधच होईल असं म्हटलं गेलं. पण उद्धव ठाकरेंनी शेवटच्या टप्प्यात मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी दिली, त्यामुळे विधान परिषदेची निवडणूक ही घ्यावीच लागली. नार्वेकरांच्या उमेदवारीमुळे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार फुटतील, राष्ट्रवादी अजित पवार गटाचेही आमदार फुटतील आणि ते आम्हाला मतदान करतील आणि महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार निवडून येतील असा दावा ठाकरे गटाकडनं करण्यात येत होता. पण झालं भलतंच. काँग्रेसच्या प्रज्ञा सातव पहिल्या पसंती क्रमांकाची पंचवीस मतं घेऊन निवडून आल्या. ठाकरे गटाच्या मिलिंद नार्वेकर यांना सुद्धा पहिल्या पसंती क्रमांकाची बावीस मतं पडली, पण जयंत पाटील यांना पहिल्या पसंती क्रमांकाची फक्त बाराच मतं पडली आणि पुढे जाऊन त्यांचा पराभव झाला. आता जर आपण पक्षीय बलाबल बघितलं तर ठाकरे गटाचं संख्याबळ पंधरा आमदारांचं, त्यामध्ये शंकरराव गडाख आणि विनोद निकोले असे दोन आमदार असे एकूण मिळून सतरा जणांचं होतं. काँग्रेसचं संख्याबळ होतं सदोतीस तर शरद पवारांचं बारा. जयंत पाटील हे शरद पवार गटाचे पुरस्कृत उमेदवार होते, त्यामुळे त्यांना शेकापचे एक आमदार अधिक शरद पवार गटाचे बारा आणि काही अपक्षांचा पाठिंबा अशी मतं मिळण्याची खात्री होती, पण त्यांना मतं पडली फक्त बारा. याचा अर्थ पहिल्या पसंती क्रमावेळी शरद पवारांचं सुद्धा एक मत फुटलं असू शकतं असं म्हणण्यात येतंय. पण तरी सुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यात उद्धव ठाकरे कसे उभे राहतात? तर मिलिंद नार्वेकरांसाठी ठाकरेंनी आपली सतरा मतं अधिक पहिल्या पसंतीची आणखी पाच मतं आणि दुसऱ्या पसंती क्रमांकात मिळवलेली दोन मतं अशी चोवीस मतांची जुळणी केली. काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांना पहिल्या पसंतीची पंचवीस मतं मिळाली होती. उरलेली बारा मतं जयंत पाटील यांच्याकडे फिरली असती तरी त्यांचा विजय सोपा झाला असता. पण काँग्रेसची मतं फुटल्याची चर्चा व्हायला लागली, जी जयंत पाटील यांच्या पराभवाचं कारण ठरली. निवडणुकीला एक दिवस बाकी असताना उद्धव ठाकरेंनी काँग्रेसच्या बैठकीला हजेरी लावली होती. त्यानंतर काँग्रेस आमदारांचे धन्यवाद मानत ते तिथनं बाहेर पडले होते आणि इथूनच सगळं गणित फिरलेलं आहे असं बोललं जाऊ लागलं होतं. आता जयंत पाटील यांच्या पराभवात उद्धव ठाकरे विलन असल्याचं दुसरं कारण सांगण्यात येत आहे, ते म्हणजे रायगडमधल्या शिवसैनिकांचा जयंत पाटील यांना असलेला विरोध. लोकसभा निवडणुकीला शेकापच्या जयंत पाटलांनी रायगडमधनं ठाकरे गटाच्या अनंत गीते यांना पाठिंबा दिला होता. महाविकास आघाडीच्या वेगवेगळ्या सभांमधनं त्यांनी गीतेंचा प्रचारही केला होता. खरं तर चौदाच्या निवडणुकीत जयंत पाटलांनी राष्ट्रवादीच्या सुनील तटकरे यांना पाठिंबा दिला, त्यामुळे तटकरे यांचा विजयही सुकर झाला होता. यावेळी मात्र जयंत पाटलांनी गीतेंना पाठिंबा दिल्यानं त्यांच्या भरवशावरती सुद्धा अनंत गीते जिंकू शकतात असं म्हटलं जात होतं. पण अनंत गीतेंचा त्र्याऐंशी हजारांच्या फरकानं पराभव झाला आणि लोकसभेतल्या पराभवानंतर अनंत गीतेंनी आपल्या पराभवाचं खापर शेकापच्या जयंत पाटलांवर फोडलं. निवडणुकीला दोन दिवस बाकी असताना शेकापच्या नेत्यांनी आपल्या तलवारी म्यान केल्या असा आरोप अनंत गीतेंनी केला होता. याशिवाय विधान परिषदेच्या निवडणुकीला महाविकास आघाडीकडनं जयंत पाटलांना उमेदवारी देऊ नये यासाठी रायगडमधल्या शिवसैनिकांनी सुद्धा विरोध केला होता. पण एकंदर हा विरोधच लक्षात घेऊन ठाकरेंनी मिलिंद नार्वेकरांना मैदानात उतरवण्याची खेळी केली असं बोललं जात आहे. जयंत पाटील शेवटपर्यंत ठाकरेंनी उमेदवार देऊ नये यासाठी प्रयत्न करत होते, पण ठाकरेंनी त्यांचं ऐकलं नाही. आता जयंत पाटलांच्या पराभवात ठाकरेंना विलन म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे ठाकरेंचं शरद पवारांच्याही विरोधात जाणं. शरद पवार गटानं राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत शेकापचे जयंत पाटील यांना उमेदवारी दिल्यानंतर महाविकास आघाडीचा आघाडी धर्म म्हणून उद्धव ठाकरेंनी त्यांनाच पाठिंबा देणं अपेक्षित होतं, पण त्यांनी मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी दिली आणि निवडणूक घेण्यासाठी भाग पाडलं. लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा उद्धव ठाकरेंनी सांगलीच्या जागेवरनं महाविकास आघाडीच्या विरोधाची भूमिका घेतली होती. त्यांनी महाविकास आघाडीतल्या नेत्यांशी चर्चा न करता परस्पर इथनं चंद्रहार पाटलांना पक्षात घेत उमेदवारी डिक्लेअर केली. विशेष म्हणजे ही काँग्रेसची पारंपरिक जागा होती. असं असतानाही ठाकरेंनी ही जागा आपल्याकडे घेतली. त्यामुळे काँग्रेसच्या विशाल पाटलांना बंडखोरी करत सांगलीतनं अपक्ष निवडणूक लढवावी लागली. आता सांगलीत झालेल्या तिरंगी लढतीत विशाल पाटील निवडूनही आले, पण आताच्या विधान परिषदेच्या निवडणुकीत शरद पवारांनी जयंत पाटलांना पाठिंबा दिलेला असताना सुद्धा ठाकरेंनी मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी दिली. उद्धव ठाकरेंनी पवारांच्या विरोधात जाऊन नार्वेकरांना मैदानात उतरवल्यानं उद्धव ठाकरे ही पवारांना जुमानत नाहीत का, ते पवारांच्या विरोधात जात आहेत का, असं परसेप्शन सुद्धा आताच्या निवडणुकीत बिल्ड झालेलं पाहायला मिळालं.
थोडक्यात काय तर सब कुछ उद्धव ठाकरे हे दाखवायच्या नादात ठाकरेंनी सांगलीचा लॉस करून घेतला. सांगलीमध्ये ग्राउंडवरती शिवसेनेची ताकद नसताना त्यांनी चंद्रहार पाटलांना मैदानात उतरवलं होतं. त्यावेळी त्यांना अवघी साठ हजार आठशे साठ मतं मिळाली. या निवडणुकीत विशाल पाटलांनी भाजपच्या संजय काकांचा एक लाखांपेक्षा अधिकच्या मतांनी पराभव केला. पण इथली लढत चुरशीची झाली असती तर कदाचित इथं ठाकरेंच्या उमेदवारामुळे महाविकास आघाडीला ही जागा गमवावी लागली असती आणि भाजपचा उमेदवार निवडून आला असता. आता मात्र विधान परिषदेला ते जयंत पाटील यांच्या पराभवासाठी कारणीभूत ठरले. कदाचित ठाकरेंनी आपला उमेदवार देण्याचा मोह टाळला असता तर जयंत पाटलांचा विजय सुकर झाला असता. अशातच आता जयंत पाटलांच्या पराभवामुळे महाविकास आघाडीतले इतर लहान पक्ष सुद्धा नाराज होण्याची शक्यता आहे. ते तिसऱ्या आघाडीचा विचार करू शकतात. अलीकडेच बच्चू कडूंनी तिसऱ्या आघाडीचे संकेत दिलेले. त्यांनी तिसऱ्या आघाडीसाठी संभाजीराजे छत्रपती यांचा स्वराज्य पक्ष, आम आदमी पक्ष आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेशी चर्चा झाल्याचं सुद्धा सांगितलं होतं. अशात महाविकास आघाडीतल्या लहान पक्षांनी वेगळा निर्णय घेतला तर याचा फटका महाविकास आघाडीला बसू शकतो. एकूणच काय तर उद्धव ठाकरेंनी आपला उमेदवार मैदानात उतरवल्यानं महाविकास आघाडी अनेक ठिकाणी डॅमेज होऊ शकते. उद्धव ठाकरेंनी आकडा नसताना मिलिंद नार्वेकरांना मैदानात उतरवलं, त्यांना जिंकूनही आणलं, पण यामुळे शेकापच्या जयंत पाटलांचा पराभव झाला. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? खरंच जयंत पाटलांच्या पराभवाचे विलन उद्धव ठाकरे आहेत का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.